सुरुवातीलाच मोठी बातमी आहे पावसाची. अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर आता महाराष्ट्रावर आणखी एक अस्मानी संकट घोंगावतंय. शक्ती नावाचं चक्रीवादळ थेट महाराष्ट्राच्या दिशेनं येतंय. काही दिवसांपूर्वी मराठवाड्यासह राज्यात जोरदार पाऊस झाला. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. शेकडो घरं वाहून गेली आणि हजारो एकर शेतपिकांचं नुकसान झालं. शेतकरी अजून सावरलेले नाहीत आणि आता हे नवं संकट समोर आलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार शक्ती चक्रीवादळ येत्या 7 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या किनाऱ्याला धडक देऊ शकतं. या पार्श्वभूमीवर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनानं मच्छीमारांना खोल समुद्रात न जाण्याचं आवाहन केलं आहे. तर पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागातही पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांतील पावसामुळे बीड, धाराशिव, लातूर, जालना आणि सोलापूर जिल्ह्यांत मोठं नुकसान झालं आहे. लाखो हेक्टर शेतपिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतकरी संघटनांकडून आता ओला दुष्काळ जाहीर करा आणि एकरी 50,000 रुपयांची मदत द्या अशी मागणी केली जात आहे. मात्र सरकारकडून सांगितलं जातंय की सर्व उपाययोजना सुरू आहेत, पण शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे, कारण शक्ती चक्रीवादळ कधी कुठे वळण घेईल सांगता येत नाही. तुमच्या भागात पाऊस कसा आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.